तर महायुतीमध्ये आलबेल चाललंय असं दिसत नाहीये, कारण अर्थमंत्री अजित पवारांनी बजेटमध्ये शिंदे सेनेसाठी हात आखडताच घेतलाय. एवढंच नव्हे तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्याच्या निधीलाही अजितदादांनी तब्बल दहा हजार कोटींची कात्री लावली आहे. शिंदे गट निधी वाटपात तिसऱ्या स्थानी आहे. भाजपच्या मंत्र्यांच्या विभागाला अधिक निधी देण्यात आलाय आणि या उलट शिंदे सेनेच्या मंत्र्यांच्या विभागांना तुलनेनं कमी निधी देण्यात आलाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर आपण पाहतोय बजेटमध्ये भाजपच्या मंत्र्यांना एक लाख कोटींचा निधी देण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांना मात्र सत्याऐंशी हजार कोटींचाच निधी देण्यात आलाय. तर अर्थ खातं असल्यानं राष्ट्रवादीला भाजप शिंदे सेनेपेक्षा अधिक निधी मिळाला. एकनाथ शिंदेकडील नगर विकासचा दहा हजार कोटींचा निधी हा कापला गेला. तर गृह खातं टॉपवर आहे. फडणवीसांकडील गृह विभागाला सर्वाधिक चव्वेचाळीस हजार पाचशे सहा कोटींचा निधी मिळाला. तर आपण पाहतो या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी. काल अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलेला आहे आणि यावेळेला शिंदे गटावर कुठेतरी अन्याय होतोय का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय, कारण अजितदादांनी तब्बल दहा हजार कोटींची कात्री या ठिकाणी लावल्याचं पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याच्या निधीला ही कात्री लावण्यात आली आहे. तर शिंदे गट निधी वाटपात तिसऱ्या स्थानी असल्याचं पाहायला मिळत आहे.